बघ कोणता घ्यायचा आहे.
हे कुठला घ्यायचा रे?
चॉकलेट है आधा किलो में वो पूरा.
चॉकलेट.
हे कुठलं घ्यायचं? हे घ्यायचं का पिंक? का हे पिंक घ्यायचं?
कोणता घ्यायचा बघ बाळा.
हे बघ, घ्यायचं म्हणा हे वाला. आता आलोय बाहेर ना, आम्हाला आजीच्या घरी जायचं होतं, मला लक्षात नाही आलं. मला येऊरला सकाळ सकाळ उठून आलोय. माणसानं हे बारकत एवढं बारकं तरी पाणी पिऊन दिलं नाही. मंदिरात जाऊन थोडं गार पाणी पिलं.
जायचं होतं ना? हा, मग आता आलो का नाही रिक्षाने? आता जायचं ना मंदिरामध्ये? हा. तुझा गॉगल कुठे? हो आहे का? आहे आहे आहे, मला वाटलं आहे. हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे रुद्रांशचा बर्थडे. तर आता आम्ही चाललो मंदिरामध्ये. इकडे बाळा चल, अगोदर मंदिरामध्ये चाललो आहेत, नंतर थोडंसं बाहेर पण जायचं आहे. तर चला निघूया. सगळं आवरले, आता वाजलेत अकरा. आवरता आवरता उशीर झाला. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. एका साईडनी चल बाळा, गाडी आली. सो आत्ता आलो मंदिराच्या जवळ, म्हणजे जेवण वगैरे केले केले तिथं रिक्षा केला आणि मग रिक्षाने आलोय. आणि आता इथं मंदिर आहे म्हणे, म्हणजे आम्ही फर्स्ट टाइम आलो रुद्रांश, त्याचे पप्पा आले का नाही माहीत नाही मला. आता इथून किती लांब आहे, मला वाटतं थोडंसं मध्ये चलत जावं लागतंय. नीट चल बाळा, रस्त्याने एका साईडला जाऊ नको. सो हा आहे साखर कारखाना आणि इथंच आहे म्हणे मंदिर. बघू, झाडी वगैरे भरपूर आहे, छान आहे मस्त. आता इथं मध्ये आलं ना तर असं वाटत पण नाही की आता दुपार झाली आहे आणि खूप जास्त ऊन वगैरे आहे. मस्त छान वाटायला लागले, असं कुठंतरी फिरायला आल्यासारखं लांब. तसं जवळच आहे, खूप जास्त लांब नाही.
तेच म्हटलं ना, आता थोडंसं जास्त लांब आहे. तर अगोदर आम्ही थोडंसं चाललोच आणि मग नंतर म्हटलं आता आपण रिक्षा करूया, कारण की जेवण वगैरे झालं होतं त्याच्या अगोदर मस्त थोडंसं फिरलोय, ऊन कमी होतं तेव्हा. मग आता जेवण झालं म्हटलं चला आता. आणि आता परत आम्हाला रुद्रांच्या स्कूलमध्ये पण जायचं होतं आज. आता काय माहिती इथून म्हणजे टाईम भेटतो की नाही, इथून गेल्यावर उशीर होतोय, परत ह्यांना आजच सुट्टी आहे आणि परत थोडासा आराम वगैरे पण करायचा आहे. तर मग आता काय माहिती म्हटलं चार पाच वाजे पाच वाजेपर्यंत असतं स्कूल ओपन, कारण की आता इथले ॲडमिशन ओपन आहेत सध्या. तर त्या म्हटल्या होत्या येऊन जा, एकदा भेटून जा तिथं रुद्रांश ॲडमिशन करण्यासाठी. तर बघूया आता आज जर जाणं झालं तर ठीक आहे, नाहीतर मग मी उद्या मी आणि रुद्रांशी दोघंच जाणार आहे. मस्त छान खेळतो बघा, छान चालते. म्हणजे असं असं छान वातावरण वगैरे असलं ना तर त्याला उचलून घ्यायची गरज नाही, म्हणजे तो उचलूनच देत नाही. आणि जास्त ऊन वगैरे असेल, रोड वगैरे असेल तर मग तोच म्हणतो की मला उचलून घे, म्हणजे वैतागतो. मस्त असं झाडी वगैरे छान आहे ना, तर मग त्याच्यामुळे तो मस्तच चालतो एकटाच. काय रे इथं कशाचे झाडे बाळ आहे? कशाचे झाड आहेत? आंब्याचे. <laughs> आंब्याचे ना अजून कशाचे? आंब्याचे ना अजून हे मोठे झाड कशाचे आहे? कशाचे ते? नारळाचे. बरोबर. गॉगल कोणता घातलाय तू? आहोचा घातलाय? दादाचा?
आवडता नाही, आवडता नाही, नवीन ब्लॅक कलरचा घातला, ब्लॅक कलरचा.
तुझा आहे का? बर बर, साईडला चल, गाडी आली. तर ह्या एका साईडनी आंब्याची बाग आहे आणि ह्या साईडनी नारळाची बाग आहे आणि ह्यामधून रस्ता आहे आणि मला वाटतं ते समोरचं आहे, ते देवीचं मंदिर आहे. म्हणजे मी पहिल्यांदाच आले, त्याच्यामुळे मला पण नाही माहिती की म्हणजे किती लांब आहे किती नाही म्हणून, कारण की संक्रांतीला यायचं होतं मला. मी जवळच्या मंदिरात गेले, पण जे आमच्या काकू वगैरे आहेत ना तर ते ह्याच मंदिरात आले, पण खूप लांब असल्यामुळे मी तेव्हा आले नव्हते. तर म्हटलं चला आज रुद्रांशचा बड्डे आहे आणि ह्यांना पण सुट्टी आहे, तर म्हटलं चला मंदिरात जाऊन येऊयात. रुद्रांश खूप पुढे गेलाय. काय रे तिथं?
काय काय रे, चप्पल काढते ते काय बघ ना रुद्रांश. काय आहे? कांगारू. ओळखलंस की तू लगेच.
थांब थांब, आधी आत जाऊ नको, पहिले तर प्रकार.
बर बर, काढते काढते.
सायकल आहे, सायकल आहे.
ह्या साईडला काढू का? बर, काढले आता. तू काढ ना शूज.
तू कर थांब, तू जाऊ नको. आधी तुला काम करा.
चल
आता मी आलो.
निघतोय का? चल
मग मला तुझी सोबत नाही आलो.
चल पटकन. लाव. चला आता प्रदक्षिणा घालून घेऊया.
थांब ना. प्रदक्षिण
हम्म,
मी सगळं बघा.
लाव. हम्म, चला
अजून पुढं केलं की
अजून पुढे गेले की अजून दर्शन घ्यायचं. इथं पाठीमागे. हां थांब, तिथं नाही, इथं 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 समोर इथं
तिथं भिंतीला बॅस,
इथं इथं असतं, इथं असतं, इथं इथं असतं, भिंतीला इथं असतं पाठीमागे.
भिंतीला नाही इथं.
बरं चल चल. हम्म? काय रे, जा टाक त्याच्यामध्ये. हम्म.
बस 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 बसा, थोडा वेळ बसूया आपण इथं. दर्शन वगैरे झाले, थोडा वेळ बसलोय. नाही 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 घेते, तू बस, थोडा वेळ बस. काय असते? थोड्या वेळाने हात जोडून बसायचं का?
तू त्याचं तू काय काय करायचं? आता मंदिर
कोणता मंत्र म्हणायचा? कोणता मंत्र म्हणायचा रे?
शुभम करोती कल्याण.
तो मंत्र असतो का
हा तो मंत्र
देवी माताचा? तो नसतो, दुसरा असतो.
तिसरा नसतो. शुभम करोती जात असतो.
बरं पी पाणी, मस्त आहे ना पाणी. स्वतः दर्शन वगैरे झाले. गर्दी नाही जास्त, शुक्रवार आहे त्यामुळे थोडंफार येतात दर्शनाला. आणि आत्ता निघतोय घरी. आता बघूया रिक्षा कधी भेटतोय किंवा बस भेटते का रिक्षा भेटते.
मम्मी पलीकडे जाऊ जरा.
हो बोल
आता आलोय बाहेर ना, आम्हाला आजीच्या घरी जायचं होतं, मग लक्षात नाही आलं मला. येऊरला सकाळ सकाळ उठून आलोय. माणसांना हे बारकत एवढं बारकं तरी पाणी पिऊन दिलं नाही. मंदिरात जाऊन थोडं गार पाणी पिलं.
बोल.
आता बाहेर चाललंय, आम्हाला आजीच्या घरी जायचं होतं, मग कोणाच्या घरी जायचं होतं
दोनच.
तिथून मला नाही आम्हाला पण
चल आता रिक्षा लवकर भेटायला पाहिजे, कारण की ना खूप ऊन पडले.
रिक्षा लवकर भेटला पाहिजे.
फेब्रुवारी महिना म्हणजे ना खूप ऊन आहे, म्हणजे आज एंडिंग आहे ना.
हे बघ, चिक्की बॉम्ब पडला.
काय रे?
तिथून गोळा करायचा चिक्की बॉम्ब.
नाही रे चल.
चिक्की बॉम्ब आहे, त्याला कुटायचं.
चला आम्ही सोडले प्यायला तर आम्हाला जेवण करायचं.
आता कुठं गेलता तू? आता कुठून आला तू? कुठे गेलता? मंदिरात.
मंदिरात आता गेलतो Seema माताच्या,
कोणत्या मंदिरात? तुळजाभवानी माताच्या. कोणाच्या?
भवानी माताच्या गेलतो मंदिरात.
हम्म दर्शनाला गेलतो.
त्या आजीच्या घरी जायचो का घरी जायचं सांगितलं आवड, मला लक्षातच नाही आले.
हा आता सोडा घेतला की घरी जाणार ना?
हा मला आजीच्या घरी जायचे आम्हाला. स्वतः काय बोलताय
बघ कोणता घ्यायचा आहे?
हे कुठलं घ्यायचं रे?
चॉकलेट है आधा किलो में वो पूरा.
चॉकलेट.
हे कुठलं घ्यायचं? हे घ्यायचं का पिंक? का हे पिंक घ्यायचं?
कोणता घ्यायचा बघ बाळा.
हे बघ घ्यायचं म्हणा हे वाला.
कोणता घेतला? कोणता? हा, नाव टाकायला सांग तुझं. नाव टाका म्हणाव त्याच्यावरती. काय नाव टाकायचे सांग. सो आत्ता आलोत मंदिरामधनं आणि आत्ता वाजले चार, म्हणजे आता आम्ही घरी चाललोय. आणि म्हटलं घरी जाता जाता लगेच केक घेऊन जावं, कारण की परत आता चार वाजले, घरी जाऊ तर साडेचार आवरूस तर वगैरे मग परत उशीर होईल. आणि लांब म्हणजे मंदिरात वगैरे गेलो तर आमचा पूर्ण दिवस गेला, त्याच्यामुळे जास्त म्हणजे आता बाहेर पण परत येणं होणार नाहीये. त्याला ना जास्त चॉकलेट कलर आवडतो, म्हणजे बघूयात आता घरी गेल्यावर बघू कोणता केक घेतलाय ते. काय मोजायचं? तसं करू नको, बटन दाबू नको. हा, आता काय घेणार आहे? सावकाश सावकाश. हा फुक. हा,
Cooking.
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you you dear Rudransh.
Birthday to you. Happy birthday to you, dear Rudransh. Happy birthday to you.
Happy birthday to you dear Rudransh.
खूप सगळं.
अरे. थांब.
तसंच होतं की.